येणाऱ्या प्रत्येक दिवसासोबत स्वतःला आणखी चांगलं बनवत जाणं, स्वतःमध्ये आणखी प्रगती घडवून आणणं म्हणजेच तुम्ही यशाच्या दिशेने टाकलेलं पहिलं पाऊल असतं. हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि तुम्ही पाहत आहात वॉरियर ऑफिसर एज्युकेशनल चॅनल, फक्त लढण्याची नव्हे जिंकण्याची तयारी. येणाऱ्या combine साठी प्रत्येक विषयाचे कुठले महत्त्वाचे टॉपिक आहेत जे अभ्यासणं महत्त्वाचं आहे याच्याबद्दल बऱ्याचशा वॉरियर्सनी वारंवार विचारणा केली होती आणि ऑलरेडी पॉलिटी आणि हिस्ट्रीचे जे महत्त्वाचे घटक आहेत, इम्पॉर्टंट टॉपिक आहेत ते मी तुम्हाला दिलेले आहेत, ज्याच्यामध्ये आपण दोन हजार वीसपासून दोन हजार तेवीसपर्यंत झालेल्या ज्या एक्झाम आहेत त्याच्यामध्ये ज्या टॉपिकवरती प्रश्न विचारले ते टॉपिक फोकस ठेवून किंवा ते प्रश्न फोकस ठेवून आपण ते टॉपिक काढलेले होते. आणि सेम आज आपण भूगोलमध्ये कुठले प्रश्न विचारले जाऊ शकतात किंवा कुठले टॉपिक असे आहेत जे आपण स्किप नाही करायला पाहिजे ते पाहणार आहोत. तर जॉग्रफीचा जेव्हा आपण विचार करतो तर दोन हजार तेवीसच्या आधीपर्यंत हा जो विषय होता तो सर्वसाधारणपणे पंधरा मार्क्सना होता. मात्र दोन हजार तेवीसमध्ये ही प्रश्नांची संख्या कमी झालेली पाहायला मिळते. खरं तर दोन हजार तेवीसला नऊच प्रश्न आले होते, बट जॉग्रफीचे जे दहा म्हणजे जॉग्रफीचे प्रश्न जिथे आले होते सलग दहा प्रश्न, त्याच्यामधला एक प्रश्न जो होता तो चालू घडामोडींमधला होता, पण त्याला सुद्धा आपण जर जॉग्रफीमध्ये कन्सिडर केलं तर नऊ ते दहा प्रश्न जे आहेत ते आपल्याला जॉग्रफीचे पाहायला मिळतात. बरं, आता जॉग्रफी हा विषय एक असा आहे, जरी त्याचं मार्जिन कमी झालं असेल, जरी पंधरा ते दहा मार्क्स झाले असतील तरीसुद्धा आउट ऑफ मार्क्स मिळवून देणारा हा एक विषय आहे. जर तुमचा मॅप रिडिंग चांगला असेल आणि काही फॅक्ट जर तुम्हाला माहिती असतील तर अर्थात इथे तुम्हाला चांगले मार्क्स मिळू शकतात आणि म्हणूनच याचे इम्पॉर्टंट टॉपिक कुठले आहेत ते आपण पाहणार आहोत. जेव्हा आपण भूगोलचा अभ्यास करतो स्पेसिफिकली combine ग्रुप बी आणि सीसाठी, तर त्यावेळेला तुम्हाला महाराष्ट्राचा आणि भारताचा भूगोल अभ्यासणं अपेक्षित असतं. राज्यसेवेसाठी करत असाल तर तिथे थोडंसं तुम्हाला जास्त डीपमध्ये जाऊन करण्याची गरज आहे. शिवाय तिथे तुम्हाला जगाचा भूगोलसुद्धा अभ्यासणं काही वेळेला आवश्यक असतं. मात्र इथे तुम्हाला भारताचा आणि महाराष्ट्राचा भूगोल अभ्यासायचा आहे, कारण सिलेबसमध्येच दिलेला आहे भारताचा भूगोल महाराष्ट्राच्या विशेष संदर्भासह. दोन हजार तेवीसचा जर पेपर आपण पाहिला तर थोडंसं भारताच्या भूगोलाला महत्त्व दिलेलं पाहायला आपल्याला मिळून येतं, दिसून येतं. याच्या अगोदरचे जर आपण पाहिले तर जे काही पंधरा प्रश्न येत होते त्याच्यातले चार पाच प्रश्न भारताच्या भूगोलवरती यायचे, बाकी सगळे महाराष्ट्राच्या भूगोलवरती यायचे. पण आत्ता आपल्याला भारत आणि महाराष्ट्र या दोन्ही गोष्टी करणं अपेक्षित आहे. मग जर आपण महत्त्वाचे टॉपिक पाहायला गेलो तर एक टॉपिक जॉग्रफीमध्ये आणि इकॉनॉमिक्समध्ये पण तुम्हाला अभ्यासावा लागतो आणि ज्या टॉपिकवरती आत्तापर्यंत एकही वर्ष असं गेलेलं नाही की ज्यावेळेला आयोगाने प्रश्न विचारलेला नाही आहे. सगळ्यात महत्त्वाचा टॉपिक आहे जो तुम्ही बिलकुल स्किप नाही करायला पाहिजे. एका एका वर्षी दोन तीन प्रश्नसुद्धा विचारलेले आहेत आणि तो टॉपिक आहे लोकसंख्या.
मग जेव्हा आपण लोकसंख्या म्हणतोय इथे तुम्हाला महाराष्ट्र आणि भारत या दोन्हीचाही अभ्यास करायचा आहे. आणि जेव्हा लोकसंख्या करतोय तर त्याच्यावरती जे प्रश्न येतात, मग लोकसंख्येच्या बाबतीत लोकसंख्या सर्वात जास्त, सर्वात कमी अशा प्रकारचा प्रश्न विचारला जातो. लिंग गुणोत्तरावरती प्रश्न विचारला जातो, घनतेवरती प्रश्न विचारला जातो, साक्षरतेवरती प्रश्न विचारला जातो, एस सीची एस टीची लोकसंख्या याच्यावरती प्रश्न विचारला जातो. म्हणजे लोकसंख्या हा एक असा टॉपिक आहे की ज्याच्यावरती कुठल्याही अँगलनी प्रश्न बनू शकतो. नागरी लोकसंख्या, ग्रामीण लोकसंख्या, स्थलांतराच्या बाबतीत प्रश्न विचारला जाऊ शकतो. सो लोकसंख्या हा टॉपिक जो आहे तो तुम्ही बिलकुल स्किप करायचा नाहीये, तो प्रॉपरली अभ्यासून ठेवा. दोन मार्क्स तरी तुम्हाला इथे मिळूनच जातात. आता जर आपण पहिल्यांदा महाराष्ट्राचा भूगोल जर पाहायचं म्हटलं तर महाराष्ट्राच्या भूगोलमध्ये जे काही महत्त्वाचे टॉपिक आहेत त्याच्यात पहिल्यांदा येतो प्रशासकीय महाराष्ट्र. तसं पाहायला गेलं तर आधी आयोगाने याच्यावरती फार जास्त प्रश्न विचारलेले होते, प्रशासकीय महाराष्ट्रावरती फोकस होता आयोगाचा. बट अलीकडे जर आपण पाहिलं तर प्रशासकीयपेक्षा आपल्याला प्राकृतिक भूगोलवरती जास्त प्रश्न आलेले पाहायला मिळतात. म्हणजे प्राकृतिकवरती आधीही जास्त येत होते, बट प्रशासकीयला जेवढे प्रश्न येत होते त्याचं प्रमाण थोडंफार कमी झालेलं पाहायला मिळतं. बट याचा अर्थ असा नाही की करायचं नाही, प्रशासकीयवरती प्रश्न येऊ शकतात. मग याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये असणारे प्रशासकीय विभाग, महाराष्ट्रामध्ये असणारे जिल्हे, प्रशासकीय विभागामध्ये वेगवेगळे असणारे तालुके, एकूण तालुक्यांची संख्या, कुठल्या जिल्ह्यामध्ये किती तालुके आहेत, त्याच्यानंतर आता प्राकृतिकमध्ये पण जो घटक जातो किंवा प्रशासकीयमध्येही की उत्तरेकडचा तालुका, दक्षिणेकडचा तालुका या प्रकारचे प्रश्न जे आहेत ते आयोग विचारत असतो. मग तुम्हाला विभागवाईज सुद्धा ते माहिती असायला पाहिजे आणि ओव्हरऑल महाराष्ट्राच्या बाबतीत सुद्धा माहिती असायला पाहिजे. जेव्हा आपण प्राकृतिककडे येतो त्यावेळेला जे काही नैसर्गिक सीमा आहेत त्या तर तुम्हाला माहिती असायलाच पाहिजेत. पण ज्या ज्या काही जे काही वेगवेगळे डोंगर आपल्याला पाहायला मिळतात महाराष्ट्रामध्ये, कारण सह्याद्री पर्वत जो आहे तो महाराष्ट्राचा फार मोठा भाग व्यापतो आणि प्रमुख जलविभाजक मानला जातो. सो सह्याद्रीच्या ज्या काही पर्वतरांगा आहेत, डोंगर रांगा आहेत ते विचारले जातात. याच्या व्यतिरिक्त सह्याद्री व्यतिरिक्त इतर जे डोंगर आहेत त्याच्यावरती प्रश्न विचारले जातात. प्राकृतिकमध्येच जर तुम्ही पुढे जाऊन पाहिलं तर गरम पाण्याचे झरे असतील, म्हणजे प्राकृतिक भूगोल तुमचा आणि नदी प्रणालीमधला बराचसा पार्ट, हे पहिले दोन तीन टॉपिक जे आहेत ना तिथे खूप जास्त प्रश्न विचारले जातात. त्यामुळे या गोष्टी ज्या आहेत त्या तुम्ही व्यवस्थित करणं गरजेचं आहे. घाट रस्ते असतील, घाटांवरती प्रश्न विचारला जातो, मग तो तुम्ही प्राकृतिकमध्ये अभ्यासू शकता किंवा वाहतुकीमध्ये अभ्यासू शकता. तर हे खूप प्रश्न विचारले जातात आयोगाकडून, त्यामुळे हे जे टॉपिक आहे ते तुम्हाला व्यवस्थित करायचं आहे. त्याच्यानंतर पुढचा जो महत्त्वाचा टॉपिक येतो तो म्हणजे नदी प्रणाली.
नदी प्रणाली करताना सुद्धा सेम तुम्हाला भारत महाराष्ट्र दोन्हीकडे करावं लागणार आहे. नदी प्रणालीमध्ये पण स्पेसिफिक नद्यांवरती प्रश्न विचारले जातात फोर लाईन्सवरती. त्याच्यात एक आयोगाचा फेवरेट प्रश्न, ज्या की पर्वतरांगा म्हणजे डोंगररांगा आहेत महाराष्ट्रातल्या आणि वेगवेगळ्या नद्या, जी नद्यांची खोरी वेगळी केलेली आहेत एखाद्या स्पेसिफिक डोंगर रांगेने, त्याच्यावरती आयोगाने बऱ्याचदा प्रश्न विचारलेला आहे. नद्यांचं उगमस्थान असेल, नद्यांच्या उपनद्या असतील, कुठल्या जिल्ह्यातून वाहते, कुठल्या जिल्ह्याची सरहद्द एखादी नदी तयार करते, महाराष्ट्रातून बाहेर जाऊन पुन्हा महाराष्ट्रात प्रवेश करणाऱ्या कुठल्या नद्या आहेत, किंवा तापी नदीच्या बाबतीत यापूर्वी आयोगाने तापी नदीच्या खोऱ्यातलं जे वातावरण आहे त्याच्या बाबतीत प्रश्न विचारलेला आहे. इथेही परत तुम्ही कोकणातल्या नद्या आणि पठारावरच्या नद्या, त्याचबरोबर विदर्भातल्या नद्या असंही करू शकता, किंवा पश्चिम वाहिनी, त्यानंतर पूर्व वाहिनी आणि दक्षिण वाहिनी असं सुद्धा वर्गीकरण तुम्ही करू शकता. मग जेव्हा आपण कोकणातल्या नद्या अभ्यासतो, कोकणातल्या नद्यांमध्ये मग आयोगाने बऱ्याचदा कोकणातल्या नद्यांवरती असणाऱ्या खाड्यांवरती प्रश्न विचारलेले आहेत. खूप छोटे छोटे पॉईंट्स आहेत, हे फॅक्ट आहेत, बट ते तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे. WARRIOR OFFICER या आपल्या यूट्यूब चॅनलवरती geography by warrior officer म्हणून एक प्लेलिस्ट तुम्हाला पाहायला मिळेल, जिथे जॉग्रफीचे खूप व्हिडिओज जे आहेत ते मी अपलोड केलेले आहेत आणि खूप सगळ्या ट्रिक्स तिथून मी शेअर केलेल्या आहेत, तर ते तुम्ही डेफिनेटली पाहायला हरकत नाही आहे. त्यासोबतच युद्धाभ्यास म्हणून एक प्लेलिस्ट मिळेल, तिथे सुद्धा जॉग्रफीचे खूप सगळे व्हिडिओज पाहायला मिळतील. तर तुम्ही ते जर केलं ना तर महाराष्ट्राच्या भूगोलची खूप मोठी तयारी तुमची होऊ शकते. सो डेफिनेटली ज्या वेळेला तुम्हाला वेळ असेल त्यावेळेला ते लेक्चर्स जे आहेत ते तुम्ही पाहून घ्या. त्याच्यानंतर पुढचा जो प्रश्न बनतो तो हवामानवरती बनतो. आता हवामान हा पण टॉपिक असा आहे की याच्यावरती आयोगाने एका वर्षी दोन दोन प्रश्न विचारलेले आहेत. सो हवामान करताना व्यवस्थित करायला पाहिजे. हवामानाचे वेगवेगळ्या शास्त्रज्ञांनी जे काही महाराष्ट्राचे विभाग पाडलेले आहेत ते तुम्ही पाहणं अपेक्षित आहे, किंवा कुठल्या ऋतूमध्ये कशा प्रकारचं हवामान असतं ते तिथे येईल. हवामानासोबतच मग तुम्ही पर्जन्य अभ्यासून घ्याल, ठीक आहे, हवामानासोबतच पर्जन्य अभ्यासून घ्याल. आणि जॉग्राफीमध्ये मी बऱ्याचदा तुम्हाला सांगितलेलं आहे, चॅलेंजमधल्या व्हिडिओजमध्ये तर नेहमीच सांगितले की तुमच्या एका टॉपिकवरून बाकीचे सगळे टॉपिक तुम्हाला लिंक करता आले पाहिजेत, कारण अगेन हिस्ट्रीप्रमाणे जॉग्राफी तुम्ही सेपरेट सेपरेट करून नाही अभ्यासू शकत. तुम्हाला कळलं पाहिजे जेव्हा तुम्ही जॉग्राफीचा अभ्यास करताय, तुम्हाला प्राकृतिक रचना समजली की त्याच्यावरून तुम्हाला नदी प्रणाली शिकायला सोपं जातं, त्याच्यावरून तुम्हाला हवामान पर्जन्य याचा अंदाज येतो, त्याच्यावरून तुम्हाला तिथे कशा प्रकारची शेती केली जाते हे समजतं, त्याच्यावरून तुम्हाला तिथे कशा प्रकारचे लोक राहतात, तिथे किती औद्योगिक विकास झालेला आहे, या सगळ्या गोष्टी तुम्हाला त्याच्यावरूनच समजत असतात. त्यामुळे या गोष्टी तुम्ही पाहणं अपेक्षित आहे. त्याच्यानंतर एक येतं पुढचं वने आणि मृदा.
वने आणि मृदा. आणि या सगळ्या गोष्टी करताना एक गोष्ट लक्षात घ्या की पूर्वी आयोगाने जे प्रश्न विचारलेत ना ते समजा महाराष्ट्राची वनसंपत्ती असेल, मृदा संपत्ती असेल किंवा भारताची वनसंपत्ती आहे, मृदा संपत्ती आहे, या टाईपचे क्वेश्चन विचारलेले. बट आत्ता जेव्हा प्रश्न येत आहेत त्यावेळेला आयोगाने एक नवीन म्हणूयात किंवा ज्या प्रकारचे प्रश्न येतात त्याच्यामध्ये जो चेंज दिसतो की मृदा आहे तर त्याचं जे बेसिक आहे त्याच्यावरती क्वेश्चन विचारले जातात. म्हणजे आपण मृदेचे वेगवेगळे प्रकार अभ्यासतो आणि आपण काय अभ्यासतो की मग एक ठराविक प्रकारची मृदा कुठल्या भागामध्ये आढळते, त्याच्यामध्ये कुठल्या प्रकारची पिकं घेतली जातात. पण आता आयोगाने काय केलंय की एका मृदेचं नाव दिलंय किंवा मृदेचं वर्णन दिलंय आणि ती कुठल्या प्रकारची मृदा असते असं विचारलं जातं, किंवा एक नाव दिलेलं असतं आणि याच नावाने कुठली मृदा ओळखली जाते अशा प्रकारचाही प्रश्न विचारलेला आहे. त्यामुळे त्या अँगलनी सुद्धा अभ्यास तुम्ही करणं, बेसिक करणं हे सुद्धा इथे आवश्यक आहे. त्याच्यानंतर पुढचा जो टॉपिक येतो तो येतो वाहतूक आणि पर्यटन. वाहतुकीमध्ये स्पेसिफिकली तुम्हाला जे आपले राष्ट्रीय महामार्ग वगैरे असतात त्याच्यावरती प्रश्न विचारले जातात. तर राष्ट्रीय महामार्गाचे जुने आणि नवीन क्रमांक लक्षात ठेवायला खूप मुलांना अवघड जातं. राष्ट्रीय महामार्गावरचा एक ट्रिकचा व्हिडिओ मी ऑलरेडी अपलोड केला आणि खूप स्टुडंट्सनी तो पाहिलेला आहे. जर तुम्ही पाहिला नसेल तर पाहून घ्या, कारण ते जर एक लेक्चर पाहिलं तर तुमचे ऑलमोस्ट जेवढे पण इम्पॉर्टंट असणारे राष्ट्रीय महामार्ग आहेत ते पाठ होऊन जातील, म्हणजे जुने क्रमांक आणि नवीन क्रमांक, आणि बिलकुल कन्फ्युजन होणार नाही तिथे तुमचं. ठीक आहे. त्यासोबत पर्यटन स्थळांवरती जे प्रश्न विचारले जातात तिथे जोड्या लावायला प्रश्न येतात की एका बाजूला पर्यटन स्थळ दिलं जाईल आणि दुसऱ्या बाजूला ते पर्यटन स्थळ कुठल्या जिल्ह्यामध्ये आहे हे विचारलं जाईल, किंवा काही वेळेला वैशिष्ट्य आणि पर्यटन स्थळ या प्रकारचे सुद्धा प्रश्न विचारले जाऊ शकतात. आणि एक महत्त्वाचा टॉपिक जो आयोगाचा फेवरेट आहे, अगेन हा टॉपिक सुद्धा तुमचा इकॉनॉमिक्समध्ये पण जातो, तो म्हणजे कृषी. ठीक आहे. आणि कृषीसोबतच जोडून काय अभ्यासाल तुम्ही, जलसिंचन, कृषी आणि जलसिंचन, आणि त्याच्यासोबतच ऊर्जा आणि उद्योग, ऊर्जा आणि उद्योग. आता कृषीमध्ये जेव्हा प्रश्न येत आहेत वेगवेगळ्या पिकांवरती तर प्रश्न विचारले जाऊ शकतात. कृषीच्या बाबतीत क्रांती ज्या आहेत वेगवेगळ्या, आता हा जो टॉपिक आहे तो अगेन तुमचा याच्यामध्ये जाईल, काय म्हणतो आपण त्याला, भारताचा भूगोल आणि महाराष्ट्राचा भूगोल दोन्हीकडे. सो कृषी आणि जलसिंचन, जलसिंचनाच्या बाबतीत सुद्धा काही ट्रिक्स आहेत ज्या शेअर केलेल्या आहेत मी, तर जलसिंचनावरती प्रश्न विचारले जातात. ऊर्जा आणि उद्योग, ऊर्जा मग औष्णिक विद्युत असेल, त्याच्यानंतर पवन ऊर्जा असेल, तर त्याच्यावरती वेगवेगळे प्रश्न विचारले जातात. वेगवेगळे जे प्रकल्प उभारले जात आहेत त्याच्यावरती प्रश्न येतात. आणि उद्योगावरती औद्योगिक विकास जो होत आहे किंवा नवीन नवीन जे कॉरिडॉर येत आहेत तर त्याच्यावरती प्रश्न विचारला जातो, जसं की रिसेंटली ऑरिक सिटीवरती प्रश्न विचारलेला होता. सो हे काही महत्त्वाचे टॉपिक आहेत. आता हे ऑलमोस्ट सगळे टॉपिक झाल्याप्रमाणे तुम्हाला वाटेल, बट याच्यामध्ये कुठल्या टॉपिकला जास्त वेटेज दिलेला आहे आयोगाने ते तुम्हाला पाहायचं आणि त्याच्यानुसार प्रिपरेशन करायचं. ठीक आहे. आता हे आपण पाहिलं महाराष्ट्राच्या बाबतीत. भारताच्या बाबतीत जर आपण गेलो तर भारतासाठी दहावीचं जे जुनं पुस्तक आहे त्याच्यामध्ये तुम्हाला भारताचे जे प्राकृतिक विभाग वगैरे आहेत ते पाहायला मिळतात आणि ते फार इम्पॉर्टंट आहेत. म्हणजे हिमालय असेल, मैदानी प्रदेश असेल, बेटं असतील, किनारी प्रदेश असेल, पठाराचा प्रदेश असेल, तर हे जे सगळे विभाग आहेत वेगवेगळे हे अभ्यासणं फार गरजेचं आहे, कारण तिथून खूप जास्त क्वेश्चन्स हे बनलेले आपल्याला पाहायला मिळतं. याच्यामध्ये आणखी एक टॉपिक येतो तो म्हणजे नदी प्रणाली. नदी प्रणालीवरती जेव्हा भारताच्या बाबतीत प्रश्न येत आहेत त्यावेळेला वेगवेगळे जे करार झालेले आहेत, जसं की सिंधू पाणी करार जो झालेला आहे त्याच्यावरती रिसेंटली प्रश्न आलेला होता, सो तो असेल, किंवा जे नदीजोड प्रकल्प असतात ते तुम्ही करणं अपेक्षित आहे, किंवा नद्यांवरती असणारे प्रकल्प आहेत ते तुम्ही करणं इथे अपेक्षित आहे. भारताची नदी प्रणाली तुम्ही करायला पाहिजे. त्याच्यानंतर जे मी सांगितलं की प्राकृतिक विभाग जेव्हा अभ्यासताय, जर तुम्ही हिमालय अभ्यासत असाल तर तिथल्या पर्वतरांगा आहेत त्या अभ्यासून घेणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर तिथे असणाऱ्या वेगवेगळ्या ज्या खिंडी आहेत त्यासुद्धा तुम्ही अभ्यासणं आवश्यक आहे. पर्वतरांगा असतील किंवा शिखरं असतील हे हिमालयाच्या बाबतीत तुम्ही करणं अपेक्षित आहे. आणि नदी प्रणालीमध्ये मग नदीचा तो मैदानी प्रदेश पण इथेच करून घ्याल तुम्ही. ज्यावेळेला नदी प्रणाली करताय तर त्याच्याशी रिलेटेड रिलेट करूनच तो बाकीचा अभ्यास पण करून घ्याल. त्यानंतर सध्या चालू घडामोडीमध्ये पण असणारा घटक तो म्हणजे व्याघ्र प्रकल्प. तर व्याघ्र प्रकल्पावरचं एक शॉर्ट लेक्चर मी घेऊन येते मिनिटांची तयारी तासापेक्षा भारीच्या पार्टमध्ये, warrior officer two point O या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर तिकडचे लेक्चर्स पण पहा, कारण तिथे खूप सगळे फॅक्ट कव्हर करण्याचा मी प्रयत्न करते जे एक्झामच्या दृष्टीने इम्पॉर्टंट आहेत. कारण मी पॉईंट सिलेक्ट करताना असेच पॉईंट सिलेक्ट करते जे तुमच्या एक्झामला विचारले जाऊ शकतात. सो व्याघ्र प्रकल्प आहे, त्याच्यानंतर बेटे आत्ताच सांगितलं मी, आणि किनारी प्रदेश. मग किनारी प्रदेशामध्ये जी बंदरं वगैरे असतात ती शक्यतो इथले सगळे फॅक्ट करून घ्या. जास्त डीपमध्ये जाऊन मला अगदी पॉईंट टू पॉईंट सगळं माहिती पाहिजे असं नाही, मॅक्झिमम फॅक्ट करा. याच्यासाठी तुम्ही फक्त एम सी क्यूचा जरी आधार घेतला तरी चालेल, एम सी क्यू थ्रू जरी हे टॉपिक तुम्ही केले तरीसुद्धा तुम्हाला फायदेशीर ठरू शकतं. त्यानंतर काही प्रश्न खनिज संपत्तीवरती पाहायला मिळतात. स्पेसिफिकली आयोगाने नैसर्गिक वायू आणि खनिज तेल याच्यावरती प्रश्न विचारलेला आहे. मग खनिज तेलाच्या विहिरी कुठे आहेत, ते क्षेत्र कुठे आहे, मग रिसेंटली जे काही महारत्न आणि नवरत्न दर्जा देण्यात आलेल्या काही कंपन्या आहेत तर मग तिथे काही विहिरींचा संदर्भ येतो, किंवा खनिज तेल जिथे सापडतं आपल्या ईशान्येकडच्या भागात भारताच्या, त्याचा रेफरन्स तिथे येतो, मग ते प्रश्न तुम्हाला विचारले जाऊ शकतात, त्यामुळे ते तुम्ही पाहून घेणं गरजेचं आहे. आणि त्याच्यानंतर जे मी सांगितलं कृषी आणि क्रांती, हे तुम्ही महाराष्ट्र आणि भारत दोन्हीकडे अभ्यासायचा आहे. कृषीच्या कृषी क्षेत्रामध्ये झालेल्या ज्या क्रांती आहेत किंवा इंद्रधनुष क्रांती ज्याला आपण म्हणतो ती, आणि त्याचबरोबर भारतातले काही महत्त्वाचे उद्योग, हे काही टॉपिक आहेत जे तुम्ही अभ्यासणं अपेक्षित आहे. याच्या व्यतिरिक्तही काही प्रश्न येऊ शकतात, बट आपण असे टॉपिक फाइंड आउट केलेत की ज्याच्यावरती प्रत्येक वेळेला काही ना काहीतरी विचारलेलं आहे आयोगाने, ते प्रश्न ते सगळे टॉपिक घेण्याचा मी प्रयत्न केला. तुम्ही याचा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता किंवा नोट डाऊन करून ठेवू शकता. आता आपण काय करूयात, दोन हजार एकवीस, बावीस आणि तेवीसला ॲक्च्युली कुठले प्रश्न विचारलेले आहेत या टॉपिकवरती आयोगाने ते पाहून घेऊयात. ठीक आहे, तर दोन हजार एकवीसचे जर आपण प्रश्न पाहिले, दोन हजार एकवीसला पहिलाच प्रश्न आहे, भारतातला सर्वात लांब राष्ट्रीय महामार्ग कोणता आहे? मग ज्यांनी ते लेक्चर म्हणजे या पेपरनंतर मला लगेच कमेंटमध्ये मुलांनी सांगितलं होतं की मॅम लेक्चर पाहिलं होतं आणि त्याच्यामध्ये तुम्ही जे सांगितलेलं होतं की फार फार आहेत, सो फोर्टी फोर ती जी ट्रिक दिलेली होती तर त्याच्यामुळे त्याचं उत्तर लगेच आलं. सो भारतातला सर्वात लांब राष्ट्रीय महामार्ग विचारलेला आहे. प्रश्न कुठे गेला आपला? महामार्ग. ठीक आहे, त्याच्यानंतर औद्योगिक विभाग आणि औद्योगिक क्षेत्र. उद्योगावरती मी सांगितलं ना आत्ताच थोड्या वेळापूर्वी तुम्हाला सांगितलं की औद्योगिक क्षेत्रांवरती प्रश्न विचारले जातात. हा महाराष्ट्रावरती प्रश्न होता, नाशिक, कोल्हापूर, नागपूर आणि औरंगाबादमधले जे काही औद्योगिक क्षेत्र आहेत त्याच्यावरती प्रश्न येऊन गेलेला आहे. त्यानंतर पुढचा पण औद्योगिक क्षेत्रावरती आलेला आहे, औरंगाबाद औद्योगिक शहराची ठळक ठळक वैशिष्ट्ये, ऑरिक हे जे संक्षिप्त रूप आहे त्याच्याबद्दलचं मी बोलले होते आत्ता तुम्हाला. त्यानंतर पुढचा प्रश्न जो आहे तो लोकसंख्या वाढ आणि कालसापेक्ष बदल, म्हणजे लोकसंख्या जो फार महत्त्वाचा टॉपिक आहे, बेसिक पण करा, महाराष्ट्र आणि भारत हे सगळं तुम्ही करणं अपेक्षित आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, भारतीय मूलभूत रस्ते सांख्यिकी दोन हजार सतरानुसार भारतातील कोणते राज्य राष्ट्रीय महामार्गाच्या लांबीमध्ये दुसऱ्या क्रमांकावर आहे? अगेन राष्ट्रीय महामार्ग किंवा वाहतूक याच्यावरती प्रश्न आलेला आहे. हे मी महाराष्ट्रामध्ये जरी लिहिलं असलं तरी इथे मी राष्ट्रीय महामार्ग लिहिले हे विसरू नका, आणि पॉईंट सांगताना पण मी एक्सप्लेन केलेला आहे की तुम्हाला राष्ट्रीय महामार्ग अभ्यासायचे आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता प्रदेश भारतातील उच्च भूकंप तीव्रता विभाग दर्शवतो? द्वीपकल्पीय विभाग, काश्मीर ते आसामपर्यंतचा हिमालयीन विभाग, मध्य विभाग की गंगेचं मैदान? जे मी सुरुवातीला सांगितलं दहावीचा भूगोल तुम्हाला करायचा आहे, भारताचे प्राकृतिक विभाग जे करायचे आहेत तर त्या बेसिकमध्ये हा प्रश्न जाईल. ठीक आहे, सो दहावीचा भूगोल तुम्हाला न विसरता करायचा आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न आहे दोन हजार अकराच्या जनगणनेप्रमाणे महाराष्ट्रातील नागरीकरणाबाबत. अगेन हा जो प्रश्न आहे हा लोकसंख्येवरती आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे जलसिंचन योजना आणि त्यांचे जिल्हे. इथे ज्यावेळेला आपण कृषी आणि जलसिंचन पाहिलं तेव्हाच मी सांगितलं की प्रश्न येतो इथे. त्यानंतर आहे भारतातील नैसर्गिक नैसर्गिक वायू आणि खनिज तेल उत्पादक राज्य म्हणजे कोणतं? अगेन जे मी सांगितलं खनिज संपत्तीमध्ये विशेष भर खनिज तेलवरती आहे आणि त्यातही आत्ता अगेन खनिज तेल आणि नैसर्गिक वायू. आणि त्याच्यात आत्ता मी सांगितलं महारत्न आणि नवरत्नमुळे तर तुम्ही हे लक्षात ठेवायलाच पाहिजे, तर इथे प्रश्न बनेल. त्याच्यानंतर आहे खालीलपैकी कोणता पर्याय गोदावरी नदीच्या उपनद्यांच्या लांबीनुसार चढता क्रम दर्शवतो? गोदावरीच्या उपनद्या विचारल्यात आणि त्यांचा लांबीनुसार क्रम विचारलाय. ॲक्च्युली हा क्वेश्चन कॅन्सल झालाय, बट नदी प्रणालीमध्ये तुम्हाला खूप डिटेलमध्ये प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्यानंतर आहे मृदा निर्मितीवर आधारित भारताच्या मृदी मृदा वर्गीकरणाचा सखोल आणि शास्त्रीय अभ्यास एकोणीसशे अडतीसमध्ये कोणी केला? मृदा संपत्ती जे मी सांगितलं की बेसिकवरती पण प्रश्न विचारले जातात, हे तुम्हाला माहिती असायला पाहिजे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे महाराष्ट्रातील कोकण प्रादेशिक विभागातील मध्य कोकणमध्ये समाविष्ट होणाऱ्या खाड्या. नदी प्रणालीमध्ये मी सांगितलं ना की कोकणातल्या नद्या आणि त्यांच्यावरच्या खाड्या हे तुम्ही अभ्यासायला पाहिजे, तर ते आहे कोकणातल्या नद्यांवरच्या खाड्यांची पण ट्रिक ऑलरेडी आपल्या यूट्यूब चॅनलवरती आहे. खूप व्हिडिओज आहेत जे की म्हणजे असा डाटा की जो कधी बदलणार नाही. जे व्हिडिओज थोडे जुने असतील, मे बी एक दोन वर्षापूर्वीचे असतील, पण ते तुम्हाला प्रत्येक एक्झामला हेल्पफुल ठरतील, त्यामुळे जर ते पाहिले नसतील तर पाहून घ्या. नेक्स्ट आहे लक्षद्वीप आणि मिनिकाय मिनिकॉय बेटे कोणत्या चॅनलमुळे विभक्त झाली आहे? तर याची पण ट्रिक जी आहे ती मी स्टुडंटसोबत शेअर केलेली होती क्वेश्चन पेपर अनालिसिसमध्ये. तर लक्षद्वीप आणि मिनिकॉय आहेत, ठीक आहे, बेटे, बेटांवरती प्रश्न आहे. ज्यावेळेला तुम्ही हे करताना दहावीचा भूगोल तिथेच ते होऊन जाते तुमचं. त्यानंतर आहे जी टी त्रिवार्ता यांच्या हवामान वर्गीकरणानुसार पश्चिम किनारपट्टीवरील मैदानी भाग आणि त्रिपुरा राज्यात कोणत्या प्रकारचं हवामान आहे? अगेन दहावीचा भूगोल तिथेच हे प्रश्न जातात, किंवा हवामान हा घटक जो येतो इथे पण मी सांगितलं होतं ज्यावेळेला आपण इथे हवामान पर्जन्य करत होतो तेव्हा मी सांगितलेलं हवामान करताना विभाग कुठले आहेत महाराष्ट्राचे आणि भारताचे करा. सो हवामान या टॉपिकवरती हा प्रश्न जातो. त्यानंतर आहे महाराष्ट्रात नै नैऋत्य मान्सून वाऱ्यापासून मिळणारं पर्जन्य, पर्जन्यावरती प्रश्न आहे. तर हे होते दोन हजार एकवीसचे प्रश्न. त्याच्यानंतर आपण पाहूया दोन हजार बावीसला विचारलेले प्रश्न. दोन हजार बावीसला जो प्रश्न विचारलेला आहे ग्रामीण भागातली लोकसंख्या सतत कमी का होत आहे, त्याचं कारण विचारलं. तर अर्थात हे जे रिझन आहे म्हणजे लोकसंख्या या टॉपिकमध्ये जातं, बट तुम्ही कॉमन सेन्सनी पण याचं उत्तर देऊ शकत होता, कारण शहराकडे स्थलांतर जे होतं त्याच्यामुळे आणि शहराकडे शहराकडे होणारं स्थलांतर रोजगारासाठी. नेक्स्ट आहे महाराष्ट्राच्या हवामानावर कोणत्या प्राकृतिक रचनेचा सर्वात जास्त परिणाम झाला आहे, हवामानावरती प्रश्न आला, सह्याद्री पर्वत आणि सातपुडा डोंगररांग. त्याच्यानंतर आहे शेतीचं व्यापारीकरण, भांडवलदारी शेती प्रक्रियेला उत्तेजन मिळाले नाही. विधानं दिलेली आहेत, जनरल तुमच्या जनरल जनरल नॉलेजवरती उत्तर द्यायचं आहे तर कृषी या घटकावरती हा प्रश्न आहे. त्याच्यानंतर आहे महाराष्ट्रात लोह खनिजाचे साठे कुठल्या जिल्ह्यात आहेत, खनिज संपत्तीवरती प्रश्न आहे. कुठे गेलं खनिज संपत्ती?
मी खनिज संपत्ती इथे लिहायचं राहिलं मे बी. खनिज संपत्ती हा एक महत्त्वाचा पॉईंट आहे आणि त्याच्या पण ट्रिक्स दिलेल्या आहेत. ठीक आहे की लिहिले मी मी सांगितले असं मला वाटतं. खनिज संपत्ती हा एक टॉपिक आहे इम्पॉर्टंट, महत्त्वाचा आहे, हा स्किप नका करू, कारण मेन्सला तर दोन दोन तीन तीन प्रश्न एकाच वेळेला असतात याच्यात. त्याच्यानंतर महाराष्ट्र शासनाने नीलक्रांती धोरण केव्हा जाहीर केले? कृषीमध्ये क्रांतीमध्ये हा टॉपिक जातो. त्याच्यानंतर महाराष्ट्राच्या पश्चिमेस उत्तर दक्षिण दिशेत कोणता पर्वत किंवा डोंगर, प्राकृतिकमध्ये जाईल हा. त्यानंतर भारतात कुठल्या पिकाला सुवर्णतंतू म्हणतात, तर ते सुवर्णक्रांती वगैरे जे आहे, सुवर्णक्रांतीने सुवर्णतंतू हे विचारलेलं आहे, तर तागाला म्हटलं जातं. अगेन कृषी या घटकावरती हा प्रश्न जातो. त्यानंतर आहे गुजरात राज्यातील उकाई हा जो प्रकल्प आहे, नदी आणि नद्यांवरचे प्रकल्प. त्यानंतर महाराष्ट्रात मे महिन्यात सरासरी तापमान, हवामानामध्ये हा पॉईंट जाईल. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे दोन हजार बावीसलाच विचारलेला, महाराष्ट्रातील शेती क्षेत्रासंबंधितला काही समस्या दिल्यात, कृषीमध्ये तो घटक जाईल, प्रश्न जाईल. सो कृषी हा फार महत्त्वाचा टॉपिक आहे ज्याला आपण जनरली निग्लेक्ट करतो, लक्षात ठेवा, त्याच्यावरती तुम्हाला अभ्यास करायचा आहे. तर हे होते दोन हजार एकवीसचे प्रश्न. त्याच्यानंतर पुढचे जे आहेत ते इकॉनॉमिक्सचे प्रश्न आहेत. आणि त्यानंतर आता येऊयात आपण दोन हजार तेवीसच्या पेपरकडे, जिथे फक्त दहा प्रश्न आपल्याला पाहायला मिळतात. त्यातला पहिलाच प्रश्न आहे औष्णिक वीज केंद्र जे आहे, तर महाराष्ट्रावरती तो विचारलेला आहे. जे ऊर्जा हे क्षेत्र जे मी म्हटलं तर तिथे हा प्रश्न जातो. कोराडी दिलाय, पारस दिलाय, उरण आणि फेकरी. त्याच्यानंतर रायलसीमा पठाराचं स्थान दिलेलं आहे, तर I think हे दहावीच्या पुस्तकामध्ये असायला पाहिजे आणि ते चर्चेत पण होतं, त्यामुळे तो प्रश्न आलेला आहे. त्यानंतर चॅम्पियन अँड सेठ यांच्या वर्गीकरणानुसार महाराष्ट्र राज्यात जंगलांचे किती प्रमुख प्रकार आहेत, तर ते वनेमध्ये जाईल. त्यानंतर कोणतं भारतातलं कोणतं शहर भारतीय शासनाच्या स्वच्छ क्रमवारीत सलग तीन वेळा म्हणजे दोन हजार एकोणीस ते एकवीस स्वच्छ शहर म्हणून घोषित करण्यात आलं. तर मी जे म्हटलं की नाईन क्वेश्चन्स आलेले आहेत, प्लस वन जो आहे तो करंट अफेअर्सचा होता, तर हा करंट अफेअर्समधून क्वेश्चन आहे. Then आहे भारतात धवल क्रांतीला सुरुवात कोणत्या सालापासून झालेली होती, तर अगेन कृषी आणि क्रांतीवरती हा प्रश्न आलेला आहे. इकडे कृषी आणि क्रांती, धवल क्रांती विचारलेली आहे. त्यानंतर महाराष्ट्राच्या दख्खन पठारावरती ग्रामीण भागामध्ये घर बांधणीसाठी कुठल्या दगडाचा वापर केला जातो, तर अगेन प्राकृतिक भूगोलमध्ये ते जाईल. त्यानंतर पुढे विचारलेलं आहे लोकसंख्या घनता विचारलेली आहे, भारताच्या बाबतीतली विचारलेली आहे लोकसंख्या. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे एका ठिकाणी एका बाजूला शिखरं दिलेत आणि दुसऱ्या बाजूला उंची दिलेली आहे. आता जेव्हा असे प्रश्न येतात ना, बरीच मुलं कन्फ्यूज होतात, बट महाराष्ट्रातली जी शिखरं आहेत जवळपास सोळा सतरा शिखरं एकाच ट्रेकमध्ये त्या शिखरांचा उंचीनुसार क्रम, कुठलं शिखर कुठल्या जिल्ह्यामध्ये आहे, शिखरांचा लहान मोठेपणा, या सगळ्या गोष्टी तुमच्या एका ट्रिकमधून लक्षात राहतील. म्हणजे तुम्हाला शिखरांचा क्रम जरी विचारला तरी उत्तर येईल, शिखराची उंची जरी विचारली तरी येईल, जोड्या लावायला प्रश्न विचारला तरी येईल, कुठलं शिखर कुठलं कुठला डोंगर कुठल्या जिल्ह्यामध्ये आहे ते विचारलं तरी येईल. अशा प्रकारची एकच ट्रिक असेल. असा एक व्हिडिओसुद्धा मी ऑलरेडी अपलोड केला. तुम्हाला फक्त काम काय करायचं आहे, geography by warrior officer he playlist search करायची आणि तिथे जाऊन व्हिडिओ पाहायचे आहेत. त्यानंतर विचारली रो रो वाहतुकीची सुरुवात भारतात प्रथम कोणत्या रेल्वे मार्गावर झाली. वाहतुकीवरती हा प्रश्न आहे आणि लक्षात घ्या की हा स्टेट बोर्डमधूनच आलेला प्रश्न आहे. सो स्टेट बोर्ड करणं जास्त गरजेचं आहे. त्यानंतर नेक्स्ट आहे योग्य जोड्या जुळवा. अगेन इथे एका बाजूला राज्य दिलंय आणि एका बाजूला पर्यटन स्थळ दिलंय, पण हा प्रश्न कुठे जातो, भारताच्या पर्यटनामध्ये जातो. ठीक आहे, भारताच्या पर्यटनामध्ये जातो. आणि हे जे काही दिलेलं आहेत ना पर्यटन स्थळ वगैरे, हे जनरली तुम्हाला ज्यावेळेला तुम्ही दहावीचं पुस्तक अभ्यासताय तिथे बऱ्यापैकी मिळून जातात. त्यामुळे दहावीचं पुस्तक जे आहे, दहावी भूगोल जुनं पुस्तक, नवीन नाही, नवीनमध्ये ब्राझील आणि भारताचा कम्पॅरेटिव्ह स्टडी दिलेला आहे. सो जुनं जे आहे तिथे तुम्हाला भारताचा फक्त अभ्यास पाहायला मिळतो. तर ते जे पुस्तक आहे ते व्यवस्थितपणे करा, कारण ते खूप जास्त आवश्यक आहे या एक्झामसाठी. तर अशा पद्धतीने आपण भूगोलचे महत्त्वाचे जे टॉपिक आहेत ते पाहिलेले आहेत. याच्यानंतर इकॉनॉमिक्स किंवा सायन्सचे जे महत्त्वाचे टॉपिक आहेत त्याचे लेक्चर मी घेऊन येईन, कारण त्याच्याबद्दल पण स्टुडंट डिमांड करत आहेत. आणि दुसरा मुद्दा, बरेच जण रिव्हिजन बॅचबद्दल पण विचार विचारत आहेत. तर मे बी एक मार्चच्या आसपास रिव्हिजन चॅलेंज जे आहे हंड्रेड डेजसाठी, एक्झामला हंड्रेड डेज राहत आहेत, हंड्रेड प्लस राहत आहेत काहीतरी, बट लास्ट हंड्रेड डेजसाठी एक रिव्हिजन चॅलेंज घेऊन येईन, जिथे तुम्हाला जेवढे पण सब्जेक्ट आहेत आपले इम्पॉर्टंट, त्यातले पाच जी केचे सब्जेक्ट, त्याचे लेक्चर्स तुम्हाला प्रोव्हाइड केले जातील. आणि प्लस दोन हजार एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीसचे जे क्वेश्चन पेपर आहे त्याचं ॲनालिसिस पण प्रोव्हाइड केलं जाईल. सो त्याच्याबद्दलची जी अनाऊन्समेंट आहे ती मी सेपरेट व्हिडिओमध्ये करेन, बट जे लोक मला मेसेज करून विचारत आहेत किंवा मेल करून विचारत आहेत त्यांना इन्फॉर्म करावं म्हणून हे मी सांगितलेलं आहे. बाकी जर तुम्हाला आणखी काही प्रॉब्लेम येत असेल स्टडी करताना तर तुम्ही डेफिनेटली तो शेअर करू शकता कमेंट बॉक्समध्ये, मी निश्चितपणे त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर जर तुम्ही जॉग्रफी आणि पॉलिटीचे इम्पॉर्टंट टॉपिक पाहिले नसतील तर ते पण पाहून घ्या, कारण तिथून तुम्हाला अभ्यासाला एक दिशा मिळेल. आणि लवकरच मी सायन्स आणि इकॉनॉमिक्सचे पण टॉपिक घेऊन येण्याचा प्रयत्न करेन. ठीक आहे, आजचा जर व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. त्यासोबतच चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. लवकरच भेटूयात पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.